क्योंकि तन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए. अरे पन्ना की तमन्ना है कि अरे पन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, चाहे मेरी जान जाए चाहे मेरा दिल जाए. इथं काय ऑर्केस्ट्रा नाही चालू झाला, तिथं फक्त सांगायचंय मला की पन्ना की तमन्ना आहे, पण इथं पन्ना नाही, इथं काय, इथं अन्ना की तमन्ना है. अरे इस अन्ना की तमन्ना है, इसकी, अरे इस अन्ना की तमन्ना है, इस अन्ना की तमन्ना है, अन्ना की तमन्ना है. मी काही बी गात नाही बरं का, मी स्टेजवर आलो की मी चुरू सुरूच होतो, पण मी काही बी गात नाही. काय होती? अरे इस अन्ना की तमन्ना है कि बंबई हमें मिल जाए. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अण्णा भाऊंनी केली कोणासाठी? मुंबईसाठी. अरे इस अन्ना की तमन्ना है कि बंबई हमें मिल जाए, अरे चाहे मेरी जान जाए चाहे मेरा दिल जाए. क्या बात है. ही माझी पोरं खूप विद्वान आहेत, लिहिण्यामध्ये खूप हुशार आहे. त्यामध्ये ही माझी मुलगी एम ए शिक्षण झालंय तिचं, क्लासिकल सिंगर आहे ती, क्लासिकल गायिका आहे, एम ए झालंय तिचं, पण लोकसंगीत माझ्याकडे शिकती. माझं मोठं भाग्य आहे. क्या बात आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. माझा परम शिष्य ज्याची गाणी खूप मार्केटमध्ये आहे, सनी पाटोळे म्हणलं की तुम्हाला रात पुरायची नाही गाणी आहे बघायला, असा तो मुलगा आहे. त्यांनी सुद्धा बक्षीस दिलं मला गुरुला. कशासाठी? की उस अन्ना की तमन्ना है. अरे बापरे, माझा पर्सनल असिस्टंट आहे, रोज चोवीस तास माझ्या संग आहे, पण माझा कंटाळा आहे ना त्याला. माणसं समोर चोवीस तास असले की माणसं कपाळात बसतात, पण तो मला बक्षीस देतोय अजून. सर्वांनी जोरदार आवाज आहे लेकरासाठी. क्या बात है. अरे आमचे गोरे महाराज खास या कार्यक्रमासाठी मोडलीवरून, आणि माझा तर आग्रह होताच, पण कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय आपले कैलास भाऊ भगत यांच्या विनंतीला मान देऊन आले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. बच्चू महाराज गोरे यांनी या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. गुरुला मनापासून आभार, धन्यवाद. आणि काय सांगायचंय की उस अन्ना की तमन्ना है, अन्ना की कि बम्बई हमें मिल जाए, अरे चाहे मेरी जान जाए चाहे मेरा दिल जाए. सार्थक हनुमंत मोरे नांदेडवाले यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस, धन्यवाद. मला गावली येडा माय, मला पावली येडा माय, मला गावली येडा माय, पावली येडा माय, माऊली येडा माय. उन्हामध्ये सावली माझी, उन्हामध्ये झाली माझी सावली. हे सुद्धा मनाचं नाही घात मी बरं का. कैलास भाऊ वाघमारे, कोणता एस के स्वर स्टार चॅनलचे मालक आदरणीय कैलास भाऊ वाघमारे यांच्याकडून पाचशे रुपये आले. मनापासून आभार, धन्यवाद. मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय पावली येडा माय. ही दैवत आपली आहेत. कोणी किती काही म्हणलं तरी ही दैवत सोडायची नाही मावले हो. हा भले अंगात येऊ द्या, आनंद आहे, पण ही दैवत आपली आहेत, आपल्याला वाटून दिली. कारण उन्हामध्ये झाली माझी, पण ह्यो कार्यक्रम देवीचा नाही. म्हणून मला सांगायचंय, कुणी मानले अण्णा भाऊ, कुणी जाणले अण्णा भाऊ, कुणी मानले अण्णा भाऊ, कुणी जाणले अण्णा भाऊ, पण गाणं म्हणले अण्णा भाऊ. कुणी मानले अण्णा भाऊ, कुणी जाणले अण्णा भाऊ, कुणी मानले अण्णा भाऊ.
मी कुणी मानले म्हणाल तुम्ही अण्णा भाऊ म्हणायचं. One two one two one. कुणी मानले, कुणी जाणले, कुणी आणले, कुणी मानले, सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी. ए मावले हो, नाही तर मी जातो माग, परत दुसऱ्याला घेतो पुढं. मग म्हणू ना, कुणी मानले, कुणी जाणले, कुणी मानले अण्णा भाऊ, कुणी जाणले अण्णा भाऊ. गाणं म्हणले अण्णा भाऊ, गाणं म्हणले अण्णा भाऊ. दीड दिवस शाळा शिकून डॉक्टर बनले अण्णा भाऊ. चंदन कांबळे, चंदन चंदन कांबळे काय पण गाणार नाही स्टेजवर, तेच विषय सोडणार नाही कधी. हा जीव सोडल पण विषय सोडणार नाही. कसा की कुणी मानले अण्णा भाऊ, कुणी जाणले अण्णा भाऊ, गाणं म्हणले अण्णा भाऊ. अण्णा भाऊंनी रशियाला जाऊन शिवाजी महाराजांचा इतिहास गाण्यातून सांगितला, पवाड्यातून सांगितला. म्हणून सांगायचंय की गाणं म्हणले अण्णा भाऊ कसं सगळं ऐकू दे. दीड दिवस शाळा शिकून डॉक्टर बनले अण्णा भाऊ. भीमरायान बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी थोडासा वेळ भीमरायान आणि अण्णा भाऊन, भीमरायान बाबासाहेबांनी अण्णा भाऊ कुणी गात नाही, सोबत मी गातो. कसा? अरे भीमरायान अण्णा भाऊन, भीमरायान.
भीमरायाने बाबासाहेब अण्णाभाऊंचे गुरु होते आणि अण्णाभाऊ आणि बाबासाहेबांनी जी क्रांती केली त्या समाज त्याचं एवढं मोठं चित्र आहे. म्हणून सांगायचंय की भीमरायानं अण्णाभाऊन भीमराव अण्णाभाऊ भीमराव आणि अण्णा अरे भीमरायानं अण्णाभाऊन भीमरायानं अण्णाभाऊन भीमरायानं अण्णाभाऊन क्रांती केली या डोक्यानं. बघा, जगायचं मुश्किल होतं त्या टायमाला क्रांती केली ह्या माणसांनी, म्हणजे काय साधं काम नव्हतं. क्रांती केली या डोक्यानं, क्रांती केली या डोक्यानं कोणी? अरे भीमराव भाऊन भीमरायानं अण्णा भाऊन क्रांती केली या डोक्यानं, क्रांती केली या डोक्यानं. थांबा, त्यांचं काम आहे महत्वाचं, महत्वाचं काम आहे.
Hello hello.
श्लोक येवले खंडाळकर गुरुजींचे शिष्य कोण आहे? आणि माझे गुरुबंधू हा हा क्या बात है, यांच्याकडून बक्षीस झालं, मनापासून आभार, धन्यवाद. अरे भीमरायान अण्णा भाऊन भीमरायान माझ्या मावल्या का उठल्यात मधल्या? कोण काय म्हणलंय? कोण काय म्हणायच्या आधीच उठलात. बसा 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 खाली बसा बसा बसा. असं आहे वय. आमदार साहेबांना जागा पाहिजे यायला. भीमराव अण्णा भाऊ अण्णा भाऊ अण्णा भाऊ अण्णा भाऊ भीमराव. अरे पिवळ्या संघ जर निळा डोलला असता, अरे पिवळ्या संघ जर निळा डोलला असता तर हातात हात धरून तर नक्कीच चालला असता. बाळासाहेब माझी माय आहे, माझी माय. आदरणीय आमचे गणेश भाऊ कांबळे की ज्यांचं गाणं मी गायलं आणि जगात फेमस झालं की असा मधी गंगा बना, त्या गणेश भाऊची आई म्हणजे माझी आई आहे आणि माझ्या आईने माझं कौतुक म्हणून मला बक्षीस दिलं. सर्वांनी जोरदार माझ्या आईसाठी वाजवतात. सुट्टे बी द्या यांना. आणि भीमराव अण्णा बाळासाहेब तो शेर राहिला मग अर्धा की पिवळ्या संघ जर निळा डोलला असता, अरे पिवळ्या संघ जर निळा डोलला असता तर हातात हात धरून तर नक्कीच चालला असता. आणि दोघांचं रक्त एकत्र झालेलं बघून भगवंत आपल्याला स्वतःहूनच बोलला असता. म्हणून भीमराव अण्णा भीमरायान अण्णा भाऊन, हा मुकडा आहे का मुकडा? अरे भीमरायान अण्णा भाऊन मुकडा आहे का मुकडा आहे बाई आई मुकडा आहे का मुकडा? मुकडा ऐकल्यावर तुम्ही हालचाल करा, तवर थांबा. की भीमरायान अण्णा भाऊन क्रांती केली या डोक्यानं, क्रांती केली या डोक्यानं, कशी एकानं पेनाच्या टोकानं. भीमरायान अण्णा भाऊन क्रांती केली या डोक्यानं, क्रांती केली या डोक्यानं, एकानं पेनाच्या टोकानं आणि एकानं टपाच्या ठोक्यानं.